कोतोलीत भाजप पन्हाळा पूर्वच्या वतीनं जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, ग्रामपंचायत निवडणूक आढावा बैठक घेण्यात आली. निवडणूक प्रभारी महेश जाधव यांनी बैठकीतील कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करून कोल्हापूर जिल्हा परिषदेचा अध्यक्ष भाजपचा करायचा आहे असा निर्धार व्यक्त केला. भाजप पन्हाळा पूर्वच्या वतीनं श्रीपतराव चौगुले महाविद्यालयात आढावा बैठक जिल्हा परिषदेच्या बांधकाम आरोग्य विभागाचे माजी सभापती के एस चौगुले यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष भाजप पक्षाचा असेल असा निर्धार व्यक्त करून शासकीय समितीमध्ये भाजप कार्यकर्त्यांना संधी मिळण्यासाठी आग्रह धरावा. जिल्हा परिषद मतदारसंघात जनसंपर्क कार्यालय सुरू करून जनसंपर्क वाढवण्याचा प्रयत्न करण्याचे मार्गदर्शन निवडणूक प्रभारी महेश जाधव यांनी केलं. पन्हाळा तालुक्यात बूथ रचना चांगली असून हिंदुत्वाचा विचाराचा आमदार झाला पाहिजे असं जिल्हा भाजप अध्यक्ष राजवर्धन निंबाळकर यांनी सांगितलं. भाजप म्हटलं के एस चौगुले हे समीकरण आजही पन्हाळा तालुक्यात असून तालुक्यात भाजपचे पन्नास हजार सदस्य नोंदणी झाल्याचं पन्हाळा तालुका पूर्व भाजपा अध्यक्ष अमरसिंह भोसले यांनी सांगितलं. या आढावा बैठकीस प्रदेश कार्यकारिणी सदस्य अजय चौगुले, महाराष्ट्र प्रदेश सचिव महिला मोर्चाच्या अध्यक्षा डॉक्टर स्वातीताई पाटील, रवींद्र चौगुले, आर बी पाटील, रवींद्र पाटील उपस्थित होते.